दहापट अग्नीपेक्षाही आकाश आहे आणि आकाशापेक्षाही नाम दहा पट आहे, म्हणजे अनंत आहे. ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाड,
ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड,
देव पुसे निवृत्तीची चाड,
ज्ञानदेव पुसे निवृत्ती गगनाहुनी वाढ नाम, गगनाहुनी वाढ नाम, गगनाहुनी वाढ नाम.
एवढं अनंत पटीनं मोठं असणारं नाम. म्हणून तर म्हणते एक सुभाषितकार असं म्हणतो की शंभर कामं टाकून भोजन केलं पाहिजे आणि हजार कामं टाकून स्नान केलं पाहिजे आणि लाख कामं टाकून आपलं दान केलं पाहिजे आणि कोटी कामं टाकून हरिस्मरण केलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. आणि म्हणूनच हे भा जे संकट आहे ते संकट कशाच्या भरोश्यावर निवारण होतं? तयाच्या चिंतने निरसेल संकट. त्या भगवंताचं नाम तुम्ही अंतकरणामध्ये जपलं. पांडवांनी काय केलं महाराज? पांडवाकडे काय होतं वनवासामध्ये? जेव्हा दुर्वास ऋषी दुर्योधनाकडे होते, चार महिने चतुर्मास केला दुर्योधनाकडे आणि एवढी सेवा केली दुर्योधनाने, शेवटी दुर्वास ऋषी प्रसन्न झाले की दुर्योधना तुला काय पाहिजे ते मागून घे, तुला मी आज काही देऊन टाकतो. परंतु एवढा मोठे संत महात्मे, एवढे मोठे ऋषी आपल्यावर प्रसन्न झाल्यानंतर एखाद्या माणसाने आत्मकल्याणाचा मार्ग मागितला असता, परंतु दुर्बुद्धी ते म्हणा कदा नुपजो नारायण, हे दुर्बुद्धी उपजली त्याला आणि सांगितलं की तुम्ही जी एवढी सेवा केली आहे याच्या बदल्यात तुम्ही मला हेच द्या, तुम्ही एवढ्या रात्री पांडवाकडे जा, त्यांना इच्छा भोजन मागा, त्यांनी जर ते भोजन दिलं नाही त्यांचं सत्वहरण होईल आणि तुम्ही त्यांना शाप देईल, म्हणजे माझा युद्धामध्ये विजय होईल. असं म्हटल्यानंतर दुर्वास ऋषी म्हणतात की दुर्योधना तुला अशी बेकार बुद्धी कशी सुचली रे? आणि नाईलाज होता, कारण दुष्टाच्या घरचं अन्न खातल्यानंतर ते करणं भागच होतं. म्हणून माणसांनी वेळ आली तर दुष्टाच्या घरचं अन्न खाऊ नये, उपाशी राहण्याची वेळ आली तरी चालेल, चांगल्याच्या घरचं मागून खायचं, परंतु दुष्टाच्या घरचं कधी खाऊ नये, कारण त्याचे विचार रक्तामध्ये रत होत असतात आणि दुर्वास ऋषींना ते करावं लागलं.
आणि गेल्यानंतर सांगितलं, ही बातमी जेव्हा धर्मराजाला कळली की या दुर्वास ऋषी आपल्याकडे जेवणाकरता येत आहे, आणि तेव्हा चिंतेत पडले दुर्वास ऋषी, आपलं राजा युधिष्ठिर, आणि सांगितलं की द्रौपदी, अगं दुर्वास ऋषी येत आहे, त्यांना जेवणाकरता आपल्याकडे काहीच नाही, आणि आपण जर त्यांना जेवणा दिलं जेवण दिलं नाही तर ते क्रोधित होतील आणि आपल्याला शाप देईल. आणि द्रौपदीला सांगितलं की द्रौपदीने धर्माला सांगितलं की युधिष्ठिरा, काही काळजी करू नका, आले ना येऊ द्या. परंतु आल्यानंतर सांगितलं की महाराज, तिसरा प्रहार लागलेला आहे, तुम्हाला तसंच जेवता येणार नाही, तुम्हाला स्नान केल्याशिवाय जेवता येणार नाही, तुम्ही स्नान करण्याकरता गंगेवर जा आणि तेवढ्या उशिरात मी भजन भोजनाची तयारी करते. ऋषी सगळे स्नानाकरता निघूनले आणि द्रौपदींनी सांगितलं की देवा, संकट पडले भारी, धाव तू लवकरी असं काही. आणि तिने भगवंताचा धावा निर्माण करायला सुरुवात केली. कारण कसं आहे, भगवंताला हाका मारल्याशिवाय भगवंत येत नाही. कोठे गुंतलासी द्वारके
कुठे द्वारकेच्या राया, कुठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे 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 गुंतलासी द्वारकेच्या राया.
दीनानाथ
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सखिया लाविला. देवा अरे एवढं संकट भारी पडलं, लवकर ये रे बाबा. देवाने असा हाका मारल्या होता, गरुडाचा वेग कमी झाला महाराज, आणि गरुडाला मागं टाकलं आणि एवढ्या त्वरेने द्रौपदीकडे आला आणि विचारलं की ताई काय काय म्हणतोस? अरे दादा ते दुर्वास ऋषी आले आहे आणि त्यांनी जेवणाकरता काहीच नाही. सूर्याने दिलेली थाळी आहे ती अस्तापर्यंतच भोजन देतं आणि अस्त झाल्यानंतर तिथं बंद होतं. आता आमच्याकडे भोजन करण्याकरता काहीच नाही. म्हणे ठीक आहे, पहिल्यांदा तू मला काहीतरी खाण्याकरता दे आणि मग मी म्हटलं त्यांच्या जेवणाची व्यवस्था करतो. द्रौपदीने सांगितलं, दादा अरे खाण्याकरता काही नाही म्हणूनच तुला मी बोलावलं, आणि तू जर आम्हाला खाण्याकरता मागवलं आमच्या, कारण आमच्या घरामध्ये काहीच नाही खाण्याकरता, पण काहीतरी पा. म्हणून एक पान भाजीचं भगवंतांनी ते सेवन केलं आणि तृप्तीचा ढेकर दिला. एवढं अन्न भगवंतांनी तयार केलं की ऋषी दोन तृप्त झाले आणि धर्माला आशीर्वाद दिला की चांगला आशीर्वाद दिला. म्हणजे भगवंताची सेवा केल्यानंतर, चिंतन केल्यानंतर हे एवढं मोठं संकट जरी असलं तरी ते सध्या संकट देवांनी निरसन केलं. असं जयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भवसिंधू. त्याचं चिंतन केल्यानंतर हा संसार सागर, हा भवनदी तरून जातो महाराज. कारण ह्या भवसागरामधून तरण जाणं फार कठीण आहे. संसार दुःखमूळ चौकडी विश्रांती नाही कोटी रात्र दिवस तळमळ. कारण हा सागर, हा मृत्यूचा सागर एवढा आहे, याच्यातून निसटणं फार कठीण आहे. कारण कसं आहे, मायेच्यामुळे माणूस फसला जातो. माया एवढी प्रगट आहे ती माणसाला जीवाला सोडत नाही, ती परमात्माकडे जाऊच देत नाही, ती आड येते. आणि ह्या आड येणाऱ्या मायेला भगवंताशिवाय पर्याय नाही, भगवंतच तिचं निरसन करतो. म्हणून तराला दुर्घट भवसिंधू, ती भगवंताच्या चिंतनामुळे आपण हा भवसागर तरून जाऊ शकतो. असं सांगितल्यानंतर काही साधक म्हणायला लागले, का हो जगद्गुरु तुकोबर आहे, ठीक आहे, त्यांच्या चिंतनाने संकटही दूर होईल.
भवसागरी तरून जाईल. मग आ तुम्ही आम्हालाच का सांगतात विचार करायला? तुम्ही माणसाच्या कुळामध्ये जन्माला आलेला आहे, तेच अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात.
जन्मोनिया कोणी वाचे स्मरे राम, जन्मोनिया कोणी वाचे स्मरे राम, या कोणी वाचे स्मरे राम, जन्मोनिया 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 कोणी वाचे स्मरे राम. हरे
जन्मुनिया कुळी वाचे स्मरे राम, धरी हाची नेम अहर्निशी. तू माणसाच्या कुळामध्ये जन्माला आला आहे. जन्मनिया कुळी वाचे स्मरे राम, तू जन्माला माणसाच्या कुळामध्ये आहे म्हणून तुला मी ती विचार करायला लावतो आणि स्मरण करतो. स्मरण हे मृत्यूपर्यंत माणसाला करावं लागतं. सोबत जे येते ते स्मरण येतं, कारण मृत्यूपर्यंत स्मरण करत करत राहावं लागतं माणसाला आणि तीच माणसाची कमाई असते. याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोडवा. कारण कसं आहे, स्मरण हे जन्मनियास कुळे वाचे स्मरे राम, त्याने जीवनामध्ये आयुष्यभर स्मरण करावं. कारण रामासारखं स्मरण, राम आदर्श व्यक्तिमत्व, रामासारखा देव नाही, रामासारखा राजा नाही, रामासारखा बंधू नाही, रामासारखा पिता नाही, रामासारखा पुत्र नाही, रामासारखा शिष्य नाही.
रामासारखा शत्रू नाही, असं उदार असणारं व्यक्तिमत्व म्हणजे रामाचं. आणि हे राम प्रभू यांचं जन्मोनिया कुडे वाचस्मरे राम, तू याचं स्मरण कर. आणि का करत स्मरण केल्यानंतर का होतो? धरी हाची नेम अहर्निशी, रोज कर. काही शिक्षकांनी सांगितलं, एक डाव एका वर्गामध्ये मुलांना शिकवण्याकरता गुरुजी शिकत असताना मुलांना असं सहज शिक्षकांच्या तोंडातून निघालं, का रे मुलांनो, राम म्हटल्यानंतर तुम्हाला कसं वाटतं? त्यांनी सांगितलं, मुलांनी सांगितलं, गुरुजी तुम्ही राम म्हटल्यानंतर जे अंदरचं पाप आहे ना ते बाहेर निघतं. हा बरोबर आहे. मग का गुरुजी आम्हाला एक अशी शंका येते, रामाच्या सोबत जे म अक्षर लावलाय त्याचा काय उपयोग आहे? गुरुजींनी सांगितलं, जे म आहे ना ते म बाहेर गेलेल्या पापाला अंदर येऊ देत नाही, म्हणजे त्या म मध्ये एवढी ताकद आहे. म्हणून राम म्हणजे अंदरचे जे विकार नष्ट करतं. वाचेस्मरे जन्मनिया कुडे वाचेस्मरे राम. तुम्ही जर नामाचं सतत चिंतन केलं तर जीवनातले जे विकार आहे ते विकार नष्ट होतात. धरी हाची नेम अहर्निशी. आणि तो जीवनामध्ये नियमाला फार महत्त्व आहे. जीवनामध्ये जर नियम नसेल तर माणूस नियमाविन नित्यने मनामी तो प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळ. कारण नित्यनेम पाळणारा माणूस फार दुर्लभ आहे. आणि जीवनामध्ये माणूस नियम असावा, फार गरज आहे नियमाची. आणि त्यातल्या तर आपल्या वारकऱ्यासाठी तर फार महत्त्वाचं आहे. कमीत कमी धरी हाची नियम अहर्निशी, एखादा तरी जीवनामध्ये नियम पाळावा माणसांनी, कारण तशाशिवाय जीवन कृतार्थ होत नाही. कसं आहे, वारकऱ्यांनी पंढरपूरची वारी केलीच पाहिजे, आषाढीची केलीच वारी केलीच पाहिजे, प आळंदीची वारी केली पाहिजे, एकादशी केली पाहिजे. हे सगळं करावं का का करावं? हे वारकऱ्याचं कर्तव्य आहे. वारकऱ्याच्यासाठी तो नियमच आहे. कारण हे जर तुम्ही केलं तरी करीन, हा जर नियम चालवला, नामा म्हणे केशवराजा केला नियम चालवे माझा, हा जर तुम्ही नियम चालवला तर काय परिणाम होतो? ते जगद्गुरु तुकोबाराय.
तुका म्हणे कोटी कोळी ती पुनीत, तुका म्हणे कोटी कोळी ती पुनीत, तुका म्हणे कोटी कोळी म्हणे कोटी कोळी पुणीत भावे गाता गीत विठोबा, भावे गाता गीत विठोबाचे, तयाच्या चिंतने तरती संकट, तयाच्या चिंतने तरती संकट. भावे गाता गीत विठोबाचे, भावे गाता गीत विठोबाचे, तयाच्या चिंतने तरती संकट, तयाच्या चिंतने तरती संकट.
तुका म्हणे कोटी कोळी ती पुनीत, भावे गावे गीत विठोबाचे. हे जी एवढी मोठी कोटी कुळं जरी असली, हे जे कशाने पुनीत झालं? भावे गाता गीत विठोबाचे. एखाद्या वनामध्ये जर एखादं सुगंधित रोपटं असलं किंवा चंदनाचं झाडं जर असलं तर त्या संपूर्ण त्या जागेला सुगंध आणतो. त्याप्रमाणे एखादा जर हरिभक्त एखाद्या कुटुंबामध्ये जर जन्मला जन्माला आला तर त्या कुळाचा उद्धार करतो. आणि हनुमंतासारखे वानर कुळामध्ये जन्माल्यानंतर तो वानर कुळाचा त्यांनी उद्धार केला. आणि एखादा मुलगा जर समजा दुष्ट असला, तो जर जन्माला आला तर कुळाचा पतन केल्याशिवाय राहत नाही. जसं की दुर्योधनासारखं, दुर्योधनांनी कौरवांचा नाश केला कारण वाईट विचार त्याच्यामध्ये होते. असा एखादा जर चांगला मुलगा कुटुंबामध्ये जर जन्माला, वारकरी जर जन्माला आला तर त्याचे जे पूर्वज आहे ते पूर्वज उत्तम गतीला पावतात आणि तो जर बेकार निघाला तर ते अधोगतीला जातात. म्हणून तुका म्हणे कोटी कुळी ती पुनीत, व्हावे गाता गीत विठोबाचे. आणि कसं आहे, तुम्ही जर भाव धरून भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी. तुम्ही जर भाव देवावरती ठेवला तर मग तो कृपा केल्याशिवाय राहत नाही. पण तू भाव भावेविना देव न कळे निसंदेह, भावाशिवाय तो कळत नाही. भाव जर असेल तर तो न त्याचं आकलन होतं. आणि एवढंच आहे, तुझं भाव आहे तरी देव तरी हाची सुलभ बुवा. कारण तुला जर पाहिजे तर तू शुद्ध अंतकरणाने भगवंताचं नामस्मरण कर. कारण कसं आहे, माऊलीला मा आई म्हण, आई जर म्हटलं तर माऊलीविषयी प्रेम निर्माण होईल. आईला जर आई म्हटलं तर आईविषयी जो प्रेम निर्माण होतो ते प्रेम निर्माणानंतर त्या ठिकाणी नामस्मरणाचा झरा उगवतो. आणि नामस्मरण जर झालं झालं तर मग म्हटलं तुका म्हणे कोटी कुळी ते पुनीत, भावे गाता गीत विठोबाचे. विठोबा रखुमाई.
सारासार विचार करा उठा उठी, नामधरा कंठी विठोबाचे. तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भवसिंधू. जन्मोनिया कुळे वाचे स्मरे नाम, धरियाची नेम अहर्निशी. तुका म्हणे कोटी कुळे ते पुनीत, भावे गाता गीत विठोबाचे. तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भवसिंधू. धावत्या वेळामध्ये वेळ कमी असल्यामुळे धावत्या वेगामध्ये आपण अभंगाचा भावार्थ पाहण्याचा प्रयत्न केला. काही अभंगाची मांडणी करता करताना कुठंतरी शब्दरचना थोडीशी वेगळी किचकट आली असेल, चिकित्सक आली असेल किंवा एखादा शब्द माझ्या तोंडातून अभद्र निघाला असेल, ते माझ्या बुद्धीचे दोष आणि जे काही बरोबर असेल, जे काही चांगलं असेल ते माझ्या गुरुमाऊलींचा प्रसाद आणि ज्ञानेश्वरी कन्या संत श्री गुलाबराव महाराजांचा प्रसाद समजावाचा आणि अकल संत मंडळीचा पंढरीश पांडुरंग परमात्म्यांच्या चरणी झालेली सेवा समर्पित करतो आणि सेवेला याच ठिकाणी पूर्णविराम देतो. ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली नाराज माऊली तुकाराम,
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
जय जय ज्ञानेश्वर माऊली नाराज माऊली तुकाराम,
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली नाराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली.
नंदू महाराज, नंदू महाराज आणि आमचे संतोष महाराज, नंदू महाराज संतोष महाराज चालू. जन्मुनिया कुळी वाचे स्मरे नाव.
इकडे या ना संतोष भाऊ, तुम्ही
हा हा
भैरवी भैरवी
कालावधी किंवा मालक हा झाले. तुका म्हणे कोटी कोळी ते बोली, तुका म्हणे कोटी कोळी ते बोली,
तुका म्हणे कोळी ते बोले, तुका म्हणे
कोळी ते बोले, तुका म्हणे कोटी कोळी ते बोले, तुका म्हणे कोटी कोळी ते बोले,
तुका म्हणे कोटी कोळी ते बोले, तुका म्हणे
कोटी कोळी ते बोले. भावे गाता गीत विठोबाचे, भावे गाता गीत विठोबाचे, दयाच्या चिंतने दयाच्या चिंतने.
भावे गाता गीत विठोबाचे, भावे गाता गीत विठोबाचे,
दयाच्या चिंतने
दयाच्या चिंतने
तराळ दुर्घट भवसिंधू आ आ आ आ आ कराल दुर्घट भव भव सिंधू भव सिंधू कराल दुर्घट भव सिंधू तया जाते तया जाते
कराल दुर्घट भव सिंधू
दयाल दुर्घट भव सिंधू
सिंधू आ आ आ आ
विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय
बोलिलेले कोरे वेणी वाकुनी उत्तरे
राजमा राज महाराजा
नाही विचारिला दे कर्म्या गुणा
राजमा महाराजा
आहे तुका म्हणे ज्ञानेश्वरा रागा बाया पैकी करा
राजमा राजा महाराजा तो ज्ञानदेव तुकाराम तुकाराम देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान जय माऊली ज्ञानेश्वर.
भगवान